शहापूर मुरबाड कर्जत खोपोली या राष्ट्रीय महामार्गावरील कर्जत तालुका हद्दीत असलेल्या डांबरी रस्त्यावरील खड्ड्यांनी डोकं वर काढलंय. हा राष्ट्रीय महामार्ग सिमेंट कॉन्क्रीटचा बनवलाय, मात्र काही ठिकाणी राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून या रस्त्यावर डांबरीकरण ठेवलं गेलंय. दरम्यान त्या डांबरी रस्त्यावरून वाहतूक करणे वाहन चालकांसाठी आता धोकादायक बनलं असून कशेळे आणि कळंब या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग गावजोड रस्त्यांसारखा दिसून येतोय. कर्जत तालुक्यातून राष्ट्रीय महामार्ग जात असून सिमेंट कॉन्क्रीटने बनवलेला राष्ट्रीय महामार्ग काही भागात अजूनही डांबरी भाग ठेवण्यात आलाय. शहापूर मुरबाड कर्जत खोपोली राष्ट्रीय महामार्गावरील काही भागातील डांबरीकरण हा सध्याच्या पावसाळ्यात वाहनचालक यांच्यासाठी धोकादायक बनलाय. या राष्ट्रीय महामार्गावर मुरबाडकडून येताना पोलीस चौकीजवळ नवीन पूल बनवण्यात आलाय, मात्र त्या ठिकाणी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मोबदला न मिळाल्याने जमिनीमध्ये जाणारा रस्ता हा रस्ते विकास महामंडळ पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे त्या भागातील साधारण 100 मीटर लांबीचा रस्ता डांबरी असून हा रस्ता सध्या खड्डेमय झालाय. त्याचवेळी या रस्त्यावर पोही येथील त्रिकोणी चौकात काही भाग डांबरीकरण ठेवण्यात आलाय. या रस्त्यावरील सर्वात मोठे गाव असलेल्या कशेळे गावच्या हद्दीत देखील प्रवेश करताना खड्डे वाहन चालकांचं स्वागत करतायत. त्या रस्त्यावरील खड्डे वाहनचालक यांच्यासाठी परीक्षा पाहणारे असून खड्ड्यांचा आकार मोठा असल्याने आजूबाजूला असलेल्या रहिवाशांच्या घरांच्या अंगणातून वाहने जात आहेत. त्यामुळे सततच्या वाहनामुळे लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. कशेळे येथे आठवडा बाजार असून त्या आठवडा बाजाराच्या बाजूला हा रस्ता खड्ड्यात हरवला असल्याने स्थानिक गेले अनेक वर्ष सातत्याने पक्क्या रस्त्याची मागणी करतायत. त्यानंतर पुढे पेज नदीवरील पूल येथील डांबरी रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावरील खड्ड्यांनी व्यापलेला तिसरा भाग आहे. या सर्व खड्डेमय भागात राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून तात्काळ काँक्रिटीकरणाची कामे सुरू करावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते उदय पाटील यांनी केली आहे.
Like, comment, share and subscribe.